कशात बसायचं? आकाश पाण्यात.
हाय सर्वांना, कसे आहेत मग? मस्त मजेत आहात ना? आम्ही पण आहे बघा. आता तयार बियार होऊन आम्ही कुठं चाललोय? जत्रेला. तर हे व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा. आणि आम्ही जत्रेला चाललो, कुठं कुठं जातो काय नाही तुम्ही पण बघा. कोण कोण आलं ते पण कमेंट मध्ये सांगा. काय ओम <laughs> ओम पण बसलाय बघा तो का तिथं. ओमला दाखवा तिथं. हाय कर सर्वांना. हा आणि दीदी पण बसली आहे इथं, भैया तिथं आहे बघा. तर आता तिथं किती आगाशी पाळणा ते मोठा, तिथं जायचे आपल्याला. पोरं चलाले पुढे. आणि गर्दी पण जास्त, आणि गर्दी
बघा आलोय आम्ही जत्राला. अशी गर्दी आहे बघा, ट्रॅफिक. गाडी पाठीमागच लावली. अलीकडे या.
ओम
बघा.
हाताला धर इकडे.
धीर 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 पाऊल मोजत बघितलं तो. हा. गर्दी रे. अशी नाही, कधी नंबर याचा. नंबर कधी याचा आमचा? एवढी गर्दी आहे बघा. वा वा वा. कधी नंबर यायचा रे आमचा?
नंबर याचा आपला.
तर तिथं बसले असले तर जमलं असतं, तिथल्या साईडला बघा.
आणि त्याला आकाश पाण्यात बसत होता ना, एवढ्या मोठ्या आकाश पाण्यात आता भीड भीती वाटते बा. कधी नंबर याचा, कधी नंबर या. नंबरमध्ये आहे. बघा बाबा कशी घाबरली बसायला, तिथून आली आणि घाबरून आली ती. कसं आलं
मग पैसे घालून आहे नाही हे.
सनी आहे तेव्हा मला भीती वाटायला दिलं बा. मी बी कधी बसाय ना, पहिली वेळेस बसलो. आला का आपला चक्कर, गोल चक्कर कसं वाटलं बघा तुम्हाला. बी पूर्ण पडा बाकी तू जरा आता
तिथं धरतो.
दे दे. हा गेला. तू किती टाकला?
नाही, एक पण नाही टाकायचं.
आता टाक इकडा.
ए भैया, एक नीचे गिरा है.
ओ भैया.
भैया, वो मेरा नीचे गिरा है, ये बच्चे के हाथ में. हम भैया को गानो.
भैया.
जरा घे रे पन्नास रुपये. काय घ्यायलाय? ओम कुठं आहे? ओम, ओम. इकडे बघ, कसा आहे बदाम शेक?
आता आलो बघा हो का घरी आणि हो का अकरा वाजले तर. आणि काय आगाशी पाळण्यात बसलो होतो. शपथ मी एक वेळेस सुद्धा बसले नव्हते बघा, पहिलीच वेळेस आहे बसणं. तर एवढं गर फिरत होतं, बापरे. मी आता चक्कर येऊनच पडते म्हणलं. ते त्याने पण भीत होते, पण असं म्हणतोय काय होईना काय होईना बस. पण पोरं पण, दीदीला तर मजा झाली. आ, तुला पण होय. मग आता भैयाला पण म्हणा. तर कसा वाटला काय नाही. हे एक आणलं बघा आम्ही गजरा आणि आणि रबर एवढंच आणलं. आणि ते आगाशी पाळण्यात बसलो. ओमला गाडी आणली.
तर असं झालं जत्रा आमची. आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि कसा वाटला कसं नाही सांगा आणि कमेंट हे का लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर बी करा आणि
भेटू आता नंतर. Bye bye.